कंपनीचं ऑफिस आहे वाकडेवाडी इथं शिवाजीनगरला. आम्ही यापूर्वी याच कंपनीवरती 4-5 वेळेस शांततेत आंदोलन केलेलं आहे. मुख्यमंत्री साहेब, खूप मोठ्या इच्छेनं अपेक्षेनं आम्ही सर्व शेतकऱ्यांनी तुमच्या पाठीशी ताकद लावून तुमचं सरकार निवडून दिलेलं आहे. महोदय, मी निवेदनामध्ये त्या ठिकाणी अगोदर सांगितलेलं आहे, जर पोलीस चोर सोडून संन्याशाला जर फाशीचे जर प्रकार त्या ठिकाणी करत असतील, या पीक विमा कंपनीने आमचं अक्षरशः सर्व शेतकऱ्यांचे पैसे लुटलेले आहेत आणि हे पैसे शेतकऱ्यांना द्यायला तयार नाहीत म्हणून आम्ही शांततेच्या मार्गाने वारंवार आंदोलन करतोय. मी कालच निवेदन दिलेलं आहे की जर आम्हाला चोर सोडून संन्यासाचा प्रकार, संन्याशाला फाशी द्यायचा जर प्रकार झाला, हे चोर आहेत, पोलिसांना तुम्ही तर आदेश द्या की या पीक विमा कंपनींनी शेतकऱ्यांचे पैसे लुटलेले आहेत, त्यांची तक्रार घ्या. परंतु या पीक विमा कंपन्या पोलिसांना त्या ठिकाणी पाकिट आणि बॅगा पोच करतात आणि पुन्हा आम्हाला या ठिकाणी त्रास होतोय. महोदय, जर आम्हाला या ठिकाणी त्रास झाला, आम्ही जेलमध्ये जाऊ, आमच्यावर गुन्हा दाखल होऊ द्या. आम्ही त्या जेलमध्ये तिथंच न जामीन घेता आम्ही उपोषण त्या ठिकाणी करू आणि त्यानंतर आम्ही तुमच्या कार्यालयावर, तुमच्या घरावर त्या ठिकाणी येणार आहोत आणि त्या ठिकाणी आंदोलन करणार आहोत. नाविलाज म्हणून आम्ही त्या ठिकाणी येणार आहोत. तुम्ही तात्काळ तुमच्या पोलिसांना आदेश द्या आणि इथं चोर सोडून संन्याशाला फाशी देण्याचा प्रकार थांबवा. हां.